नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत 47 जागा आहे. त्यामध्ये दिव्यांगासाठी आरक्षित अशा जागा आहे. त्यामध्ये आपल्यासाठी जागा आहे इंडिया पोस्ट बँकेत 47 जागा आहे. त्यामध्ये पदाचे नाव आहे एक्झिक्युटिव्ह आणि शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवी आहे. वयाची अट आहे 1 मार्च 2024 रोजी 21 ते 35 वर्ष, SC ST 5 वर्ष सूट आणि OBC 3 वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारतात ही नोकरी होणार आहे. आणि फीज आहे जनरल आणि OBCला 750 आहे, SC ST PWDला 150 रुपये आहे ही फीज आहे. आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख आहे 5 एप्रिलपासून हा ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे आणि आपण ऑनलाईन अप्लाय पण करू शकतो. आणि त्याची आपण जाहिरात बघूया. जाहिरात तुम्ही बघू शकता, इंडिया पोस्ट बँक पेमेंट याची जाहिरात आहे ही. यामध्ये पूर्ण वॅकन्सी पोस्ट आहे एक्झिक्युटिव्ह आणि वॅकन्सी आहे 47. एजची लिमिट आहे 35 वर्ष आणि SC STला 5 वर्ष वाढवलेली आहे आणि OBCला 3 वर्ष वाढवलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण जागा किती आहे. बिहारमध्ये 5 आहे, दिल्लीमध्ये 1 आहे, गुजरातमध्ये 8 आहे, हरियाणात 4 आहे, झारखंडमध्ये 1 आहे, कर्नाटकामध्ये 1 आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, ओडिसा, पंजाब, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश अशा टोटल 47 जागा आहे. यामध्ये आपल्याला जॉब डिपार्टमेंट पण दिले आहे, डिस्क्रिप्शन पण दिलं आहे जॉबबद्दल, आपल्याला काय काय करावं लागेल. आणि तुम्ही इथं बघू शकता SC ST PWD आणि इंटिमेट चार्जेस, म्हणजे SC ST PWD म्हणजे दिव्यांग व्यक्तींना किंवा SC ST किंवा दिव्यांग अपंग किंवा PWD त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, त्यांना फक्त 150 रुपये चार्ज आहे. तर तुम्ही ज्यांची ज्यांची दिव्यांग व्यक्तींची PWDमध्ये ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी झालेली असेल त्या व्यक्तींनी हा फॉर्म जरूर भरावा, कारण की दिव्यांगांनी हा फॉर्म भरला तर दिव्यांग कुठे लागला तर खूपच चांगले आहे. धन्यवाद मित्रांनो.